सीएनजीच्या तुटवड्यामुळे आज दुपारपर्यंत मुंबईकरांचे हाल. मुंबई, Thane, नवी मुंबईमधील एकशे चौसष्ट सीएनजी पंप सध्या बंद. घरगुती ग्राहकांना अखंडित पुरवठ्यासाठी कंपनीचं प्राधान्य. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडू नका, सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगासह राज्य सरकारला सुनावलं. न्यायालयाच्या अधिकारांची परीक्षा घेऊ नका, सर्वोच्च न्यायालयाचे खडे बोल. लाल किल्ला स्फोटाच्या तपासात धक्कादायक माहिती समोर. शू बॉम्बर डॉक्टर उमरने बुटातील ट्रिगरनं घडवला कार बॉम्ब. तपासामध्ये कारमधील चालकाच्या सीट जवळील बुटामध्ये सापडला धातूचा तुकडा. राज्यामध्ये नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या अर्जाची आज छाननी होणार. एकोणीस ते एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेता येणार, तर सव्वीस नोव्हेंबर रोजी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होणार. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा नवा फॉर्म्युला. भाजप आणि शिवसेनेमध्ये काही जागांची अदलाबदल होण्याची शक्यता. भाजप नेतृत्वाच्या परवानगीनंतर फॉर्म्युलानुसार होणार उमेदवार निश्चिती. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चर्चेला सुरुवात होणार. नवीन लोकांना संधी देण्याचा प्रयत्न असेल. निवडणुकीसाठी आमचं काम सुरू, अमित ठाकरे यांचं सूचक वक्तव्य. राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून Nagpur मध्ये होणार. राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडून अधिसूचना जारी. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे आज भाजपात प्रवेश करणार. विधानसभेला हिरे यांनी दादा भुसेंना दिलं होतं कडवं आव्हान. Nashik मध्ये राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता. कागलमध्ये मुश्रीफ घाटगेंमध्ये दिलजमाई. मुख्यमंत्री फडणवीसांच्या शिष्टाईला यश. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगेंमधील संघर्ष संपुष्टात.